नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्य आपल्या गाडीजवळ रडत असतो आणि तो आपल्या गाडीला म्हणू लागतो, कधी कधी ना बापाला कोणी काही बोललं ना आपल्याला राग आवरतच नाही, पण हा राग कसा शांत करायचा ना हेच समजत नाही. कधी तर असं वाटतं की निरूपा जे काही बोलते, पनोती जे काही माझ्याबद्दल बोलत असते ते अगदी खरं आहे, कारण माझ्यामुळे फक्त माझ्या जवळच्या माणसांना त्रासच होतो, मी त्यांच्यासाठी काय बी करू शकत नाही. आता तूच बघ ना, माझ्यामुळे बापाला त्रास होतो, माझ्यामुळे धूमकेतूलाही त्रास होतो आणि तुलाही त्रासच झालाय ना माझ्यामुळे, असे म्हणून आता तो सत्या गाडीवरनं मायेनं हात फिरवत असतो. त्याच वेळेस आता मीरा डोकावून हे सगळं काही ऐकत असते आणि सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण तशी धूमकेतू लय समजदार आहे, मी तिला कितीही त्रास दिला, तिच्याशी कितीही वाईट वागलो तरी ती नेहमी मला समजूनच घेते. आता बघ ना, तिच्या समजूतदारपणानेच तिने तुला नीट करून घरी आणलं, नाहीतर आज तू माझ्याजवळ नसती. पण धूमकेतू माझ्यासाठी खूप काही करत असते, पण मी मी धूमकेतूसाठी काही करू शकत नाही, मी कुणासाठीच काही करू शकत नाही. पण खरंच मी आज जे काही वागलो ते फार चुकीचं आहे का? पण तो ढवळीकर बापाला नको नको ते बोलत होता आणि माझ्या बापाविषयी मी कधीही कुणाचं काही ऐकून घेणार नाही. पण हे जर असंच चालू राहिलं असतं तर बाप खचून गेला असता आणि माझ्या खचलेल्या बापाला मी बघू शकत नाही, कारण तो माझा बाप आहे. पण आता ही जे मी जे काही वागलोय ते चुकीचं आहे का बरोबर हे कोण सांगू शकतं? मी जे काही केलं ते बापासाठी केलं, पण हे बरोबर आहे की चूक आहे हे समजेनासं झालं आहे. काय करावं काही सुचत नाही. पण आता यावर एकच माणूस सांगू शकतो की मी जे काही वागलं ते बरोबर आहे की चूक आहे, त्यामुळे मला त्या माणसाला जाब विचारावाच लागेल, असे म्हणून सत्य आता डोळे पुसतो आणि तिथनं घरी निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा पटकन लपून बसते. मीरालाही खूपच वाईट वाटलेलं असतं सत्याच्या या सगळ्या गप्पा ऐकून. आता सत्या इकडे घरी आलेला असतो तेव्हा सुधाकर भाऊ हॉलमध्ये बसलेले असतात. ते आता खूपच टेन्शनमध्ये विचार करत असतात. त्याच वेळेस सत्या आता आपल्या बापाकडे एकटक बघू लागतो. तेव्हा आता सुधाकर भाऊंचंही दरवाजाकडे लक्ष जातात. सत्यजित घरी आलेलं बघतात. सुधाकर भाऊ उठून उभी राहतात आणि सत्यजितकडे बघू लागतात. तेव्हा सत्यजित आता पटकन धावत येतो आणि आपल्या बापाला घट्ट अशी मिठी मारतो आणि रडू लागतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित काय झालंय, काय झालंय सांग ना. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बाप मी जे काही वागलो ते फार चुकीचं होतं का? अरे आता तूच सांग ना, तो ढवळीकर तुझ्यावरती नको नको ते आरोप करत होता, खोटं नाटं सगळं काही सांगत होता, हे कसं ऐकून घ्यायचं आपण, तूच सांग ना बाप. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, आयुष्यात कधी कधी काही गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं असतं आणि त्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तरच त्यात आपला फायदा असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण नाही बाप, बापाविषयी जर कोणी काही बोललं तर त्याला आपण सोडणार नाही. तो ढवळीकर नको नको ते बोलत होता. अरे तू एवढी कष्ट केली, एवढी प्रामाणिकपणे सर्व्हिस केली, मग तो असं कसं बोलू शकतो तुझ्याबद्दल? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, पेन्शनवरती आपलं घर चालतं, नोकरीवरती आपलं घर चालतं, संसार असतो त्यावर आपला, त्यामुळे समोरचा काय बोलतो याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्याला आपले पेन्शन मिळणं महत्त्वाचं आहे की नाही. आणि तसंही बघ, लोक मला सतत नावं ठेवायचे, नेहमी म्हणायचे हा सुधाकर गायकवाड काहीच करू शकला नाही. त्याच रेल्वे चालकाच्या गाडीवरती चाळीस वर्ष टिकून राहिला, त्याच्याकडे ना पैसा टिकला ना काहीच झालं, पण मला अभिमान आहे, मला माझी मुलं घडवता आली, माझा सत्यजित माझ्यासाठी काहीही करू शकतो याचा मला अभिमान आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बघितलं ना बाप, मी जे काही वागलो ते फक्त तुझ्यासाठी वागलो, यात मी काही चूक केलेली नाही आहे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित हे बघ, तू निरूपाच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नको आणि लोकांच्या बोलण्याचा विचार आपण का करायचा, आपण बरोबर आहोत की चूक आहोत हे आपल्याला माहिती आहे ना, मग लोकांच्या बोलण्याचा विचार आपण करायचा नाही, कारण तुला माहिती आहे का लोकांचं कसं असतं. आता सुधाकर भाऊ लगेच आपलं तळहात समोर धरतात आणि सत्यजितला म्हणू लागतात, आता सत्यजित हा हात आहे, याची तुला समोरची बाजू दिसते, पण मला मला याच्या पाठीमागची बाजू दिसते. त्यामुळे ज्या लोकांना पाठीमागची बाजू दिसते ते म्हणतात तीच बाजू खरी आणि ज्यांना समोरची बाजू दिसते ते म्हणतात तीच बाजू खरी, असे असतात लोक. त्यामुळे आपण आपला स्वतःचा विचार स्वतःच करायचा, दुसऱ्यांचं काहीही ऐकायचं नाही. आणि सत्यजित हे बघ, कधी कधी गोष्टी शांत बसूनही ठीक होत असतात, त्यामुळे आपण शांत राहिलेलंच बरं. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हे बघ बाप, मी इतर वेळेस शांत राहू शकतो, पण बापाचा विषय आल्यानंतर मी शांत नाही राहू शकत, कारण माझ्या बापाबद्दल असं खोटं नाटं ऐकून मी नाही घेऊ शकत, नाहीतर त्या ढवळीकरला मी सोडणार नाही. तेव्हा सुधाकर सत्याला म्हणू लागतात, हे बघ निरूपा काय बी म्हणू दे किंवा तिला काहीही वाटू दे, पण माझा सत्यजित आज माझ्या पाठीशी उभा राहिला, सगळ्यांसमोर त्याने माझी बाजू मांडली, याचा मला खरंच खूप अभिमान आहे. त्यामुळे सत्यजित आता तू टेन्शन घेऊ नको, जा बरं, जा आराम कर, जू जा रूममध्ये, असे म्हणून आता सत्या तिथनं निघून जातो. त्याच वेळेस आता दरवाजातनं मीरा डोकावून हे सगळं काही बघत असते, ऐकत असते. आता मीरा लगेच सुधाकर भाऊंजवळ येते. सुधाकर भाऊ मात्र आता शांत उभे असतात आणि मीराकडे बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा यांना कसं समजावं ना तेच कळत नाही. त्याच वेळेस सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, मीरा आज मला खरंच खूप अभिमान आहे. लोकं मला नेहमी म्हणायची सुधाकर गायकवाड काय फक्त तो नोकरी करतोय छोटीशी, तो कसले पैसे कमावणार आहे, ना त्याने काही बंगला बांधला आहे ना काही गाडी घेतली, काहीच नाही. पण आज मला माझा खूप अभिमान वाटतोय, कारण मी सत्यजितसारखा मुलगा घडवला आहे आणि तो माझ्या पाठीशी केव्हाही कुठेही उभी राहू शकतो, याचा मला खरंच खूप अभिमान आहे. हो, पण त्याचं डोसकं जरा गरम आहे, पण ते तुला शांत करायचं आहे मीरा, करशील ना सत्यजितचं डोसकं शांत? तेव्हा मीरा तर मानू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मला तुझ्यावरती पूर्ण खात्री आहे, तू सत्यजितला समजून घेशील आणि त्याला योग्य पद्धतीने वागायला आणि बोलायलाही शिकवशील. तेव्हा मीरा आता मान डुलवते. त्याच वेळेस इकडे आता रूममध्ये पंकजला मात्र खूपच बोर झालेलं असतं. तेव्हा पंकज देविकाला म्हणू लागतो, काय करावं नाही या घरात, मला काही सुचतच नाही, काय सारखे कटकट कटकट वाद, असं ना कुठेतरी लांब निघून जावं असं वाटतं. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पंकज कुठेतरी लांब जायचं आहे का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो ना, मला खरंच बोर झालं इथे, असं वाटतं की हे सगळं काही सोडून ना कुठेतरी लांब निघून जावं. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, ठीक आहे मग आपण ना फिरायला जाऊया की कुठेतरी लांब. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, खरंच तुला त्या क्लायंटने तिकीट दिले का? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो, सिंगापूर, मालदीव, हाँगकाँग इकडची तिकीटं भेटली, पण आपल्याला कुठे जायचं हे आपल्याला ठरवायचं आहे बरं का. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, ठीक आहे डार्लिंग, आपण ना कुठेतरी मस्त ठिकाणी जाऊया. कुठे जायचं बरं? असं निवांत पाहिजे, तिथे फक्त तू आणि मी आणि आपला हनीमून. तेव्हा लगेच देविका आता लाजू लागते. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, मला ना कधी या घरातनं कुठेतरी असं लांब तुझ्याबरोबर जाईल ना असं झालंय. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, मग पंकज आता तू चॉईस कर नेमकं आपल्याला कुठे जायचं आहे ते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, आपण ना मालदीपलाच जाऊया, तिकडे मस्त वातावरण असतंय. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, अरे पण तुला आठ दिवस सुट्ट्या मिळतील का, देतील का तुला आठ दिवस सुट्ट्या? त्याच वेळेस आता पंकज मनाशीच म्हणू लागतो, किती वेडी ही, इथे मला सुट्ट्या सुट्ट्याच पडल्या आणि ही काय घेऊन बसली आठ दिवसांच्या सुट्ट्या. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, सांग ना पंकज, अरे मिळतील की नाही, आपल्याला फिरायला जायचं ना. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं जरी नाही मिळाल्या सुट्ट्या तरी या बायकोसाठी मी सुट्ट्या काढेनच, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, आपण लवकरात लवकर निघूया. असे म्हणून आता लगेच देविकाच पंकजकडे बघत असते. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, माझ्या बायकोसाठी मी सुट्ट्या नक्कीच घेऊ शकतो. तेव्हा देविका म्हणू लागते, thank you. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, थँक्यूवर चालणार नाही हं, चल चल लवकर मला प्रेमाने एक मिठी मार. आता मात्र लगेच देविका हसू लागते. तर इकडे आता सत्या रूममध्ये आलेला असतो. आता सत्याला खूपच टेन्शन आलेलं असतं, काय करावं, बापाला या सगळ्यातून कसं काढावं ना हेच त्याला काही समजत नाहीच. तेव्हा तो आता तिथे कॉटवरती झोपतो, पण मात्र सत्याला काही झोपही लागत नाही, तो सारखा गरके घालत असतो. त्याच वेळेस आता रूममध्ये मीरा आलेली असते. तेव्हा मात्र मीरा सत्यजित समोर उभी राहते. त्याच वेळेस सत्या आता बाजूला तोंड फिरवतो. तेव्हा मीरा आता बाजूला येऊन उभी राहते. सत्या मात्र तिच्याशी काही न बोलता मुद्दामून बाजूला तोंड करत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, झालं डोसकं शांत झालं की नाही अजून? अहो कितीदा समजावून सांगायचं तुम्हाला, कधी कधी माणसाने गोष्टी सोडून द्यायच्या असतात, त्या अशा धरून ठेवायच्या नसतात. त्याच वेळेस सत्या आता मीरावरती ओरडतो आणि मग लागतो, कुठपर्यंत सोडायच्या? अगं धूमकेतू लहानपणापासून मी गोष्टी सोडूनच देत आलो, हे नको घेऊ सत्यजित, दिलं सोडून, ते नको करू सत्यजित, दिलं सोडून, हेच करत आलोय. पण बापाच्या बाबतीत मी काय बी सोडू शकत नाही, मी कुणाचं बी बापाच्या बाबतीत काय बी ऐकू शकत नाही, कारण तो माझा बाप आहे, माझा माझा बाप म्हणजे माझी जान आहे. असे म्हणून आता छातीवर हात ठोकून सत्या इथे धूमकेतूला सांगू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो पण कधी कधी शांततेत विचार करून प्रश्न सोडवायचे असते. आता तुम्ही तुम्ही त्या पंकजला किती बोलला होतात, त्यांनी जेव्हा बाबांचे पैसे पळवले होते तेव्हा सांगा ना किती मारलं होतं का, तर बाबांचे पैसे पळवले होते म्हणून. आणि आज तुम्ही काय केलं होतं, तुम्ही तिथे तेच केलं. तुमच्यामुळे बाबांची पेन्शन अडकली असती, आपल्याला ती पेन्शन कधीही मिळाली नसती. बाबांचे ते हक्काचे पैसे, प्रामाणिकपणे कष्ट करून कमवलेले पैसे त्यांचे ते, त्यामुळे ते त्यांना मिळायलाच पाहिजे. त्यासाठी आपल्याला डोसकं शांत ठेवावं लागेल, शांततेत विचार करून सगळं काही नीट करावं लागेल. तेव्हा सत्य म्हणलं होतं, हे बघ धूमकेतू, बापाविषयी मी कुणाचं बी काय बी ऐकू शकत नाही, तो माझा बाप आहे, त्यामुळे तो ढवळीकर जे काही बोलत होता ना ते मी ऐकून घेऊ शकत नाही. हे सगळं खोटं होतं आणि बापाविषयी एवढं खोटं कसा बोलू शकतो तो, त्याला तर मी सोडणारच नाही, त्याची ना अशी वाट लावणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, झालं झालं का तुमचं, अजून काही बोलायचं बाकी आहे का? अहो बाबांचा विचार करा ना, त्यांना किती टेन्शन आलंय, किती त्रास होत असेल. त्याचवेळी सत्य म्हणू लागतो, बापाचा विचार करूनच बोलतोय, त्या ढवळीकरला मी सोडणार नाही, त्याने माझ्या बापाला खूप नको नको ते बोललंय, पण आता बास, आता मी त्याला सोडणार नाही. आता लगेच मीरा म्हणू लागते, तुमच्याशी ना बोलणंच चुकीचं आहे मुळात म्हणजे, कारण तुम्ही ना नुसते डोसकं गरम ठेवूनच हिंडत असतात. अहो जरा शांततेत विचार करून बघा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, आपलं जे असतं ते असतं, बापाविषयी आपण कुणाचं ऐकून घेऊ शकत नाही, त्यामुळे तुला जर माझं बोलणं आवडत नसेल तर तू इथनं जाऊ शकते, जा बाहेर इथनं. आता लगेच मीरा रूममधनं निघून जाते. त्याच वेळेस सत्या मात्र तिथेच विचार करत बसलेला असतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीरा मनाशीच म्हणू लागते, यांचा राग तर शांत व्हायलाच तयार नाही, मलाच काहीतरी करावं लागेल. आता मीराने इथे एक प्लॅन केला असतो. तेव्हा सत्या मात्र खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस मीरा तर सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, तुम्हाला तुमच्या बाबांची पेन्शन मिळवून द्यायची ना, मग आता याच रागाचा फायदा घेऊन आपण आपल्या बाबांना ही केस जिंकून देऊ. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय बोलतोय धूमकेतू तू, पण ते कसं शक्य आहे, रागाचा फायदा घेऊन म्हणजे? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो मी जसं सांगते तसंच तुम्हाला करावं लागेल आणि मग बघा त्या ढवळीकरच्या हातून आपण केस जिंकणार, मग बघा आपल्या बाबांचाच विजय होणार आणि त्यांना पेन्शन मिळणार. असे आता सत्या आणि मीराने ते प्लॅन केलेले असतात. आता सत्याही मीराचं हे सगळं बोलणं ऐकून खूपच खुश होतो. तर मित्रांनो पुढील अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.